हाय हॅलो नमस्ते सर्व ताईंना गोड नमस्कार आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर स्वाती मांढरे ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर गोजरीला शाळेला सुट्टी लागलेली आहे आणि ती म्हटली आज मी पूजा करते. तर मी म्हटलं तर भाकरी करणार, तर भाकरीची देखील सवय झाली पाहिजे स्वयंपाकाची, स्वयंपाक हा करता आला पाहिजे मुलींना. आणि कसं सुट्टीमध्येच मुलांना वेळ मिळतो थोडंसं असं काहीतरी शिकवायला. तर घरातली देवपूजा म्हटली मी करते आज. तर छानपैकी तिने देव पितांबरी संपली होती तर चिंचने देव चिंच भिजत घातली आणि चिंचाने देव सगळे घासून काढले. आणि पाहू शकता मस्तपैकी देवपूजा देखील माझ्याहीपेक्षा व्यवस्थित देव मांडले होते आणि पूजा अर्चा देखील व्यवस्थित केली. धूप दीप अगरबत्ती काहीही सांगितलं नाही, अगदी व्यवस्थित अशी पूजा केली. तर हेच लहान मुलांना लहानपणापासून जर आपण वळण लावलं तर मोठ्यापणी कोणत्याही अडचणी येत नाही आणि संस्कार देखील असे घडतात लहान मुलांना. तर पाहू शकता मस्तपैकी तिने पूजा करून घेतली आणि मी भाकरी एकटा एकीकडे टाकल्या. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये तिने छानपैकी पूजा करून घेतली आहे. आणि तिचा एक हट्ट की लगेच पप्पांना म्हटले पप्पा पूजा बघा मी कशी केली. तर मग तिचे पप्पा देखील पूजा पाहायला आले की कौतुक असतं की नाही का आपण पूजा केली ते कधी नवत केली तर पूजा वडिलांना देखील दाखवावं. तर तिने वडिलांना आवाज देऊन पूजा पाहायला सांगितली.
तीन ग्लास सरबताची ऑर्डर आहे.
जिरा सरबत करायचं आहे आपल्याला आता. आता त्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच, कारण आपल्याला तीन ग्लास सरबत बनवायचं आहे. आणि इथे पाणी घेतलेलं आहे. तर आता गार्डनमध्ये जाऊया आणि सरबत बनवूया. तर सगळं काम उरकलेलं आहे आणि पाहू शकता कपडे वगैरे सगळे झालेले आहे आणि आता सरबत करायचं आहे. मिस्टर तिकडे झाडाखाली बसलेले आहेत. येडी पोरगी दुपारी आंब्याच्या झाडाखाली आहे पाहू शकता आणि मस्तपैकी सावली आहे, अशी दाट अशी सावली आहे, अजिबात गरम होत नाही इथे.
वडील असेल ते ते एक दिवस पण तो मला कायला फोन करेन.
बघ किती वेळा.
हां बस झालं.
हा ते माझा दुसरा नंबर
हां, चमचा पण नाही आणला आता, गाळण्यानेच हे कर, टाक हे पावडर. तर इथे पाहू शकता बडीशेप सरबत आहे आणि प्रीमिक्स करून ठेवलेलं आहे बडीशेपचं.
बघतो बघ. हा हा चालेल. हा दिला आहे नंबर.
आणि बडीशेप हे थंड असतं, त्याच्यामुळे मस्त पडतं आपलं. एक चमचा टाकलं पाण्यामध्ये, एका एका ग्लासला एक चमचा जरी टाकलं तरी थंड असं पेय होतं. तर आता पण इथे तीन ग्लास करणार आहे, त्याच्यामुळे इथे पा तीन ग्लासप्रमाणेच पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये प्रीमिक्स टाकणार आहे.
हो, एवढं एवढं
अजून टाक ना,
एवढं
अजून टाक थोडंसं. हां, दोन कप झालं ते. हां बस, हां बस.
दोन.
हे आणि साखर आणि मीठ घरातूनच टाकून आणलेलं आहे. आता ढवळून घ्यायचं थोडंसं, गाळून नाही घेतलं तरी चालतं, पण कोणाकोणाला आवडत नाही असं दाताखाली आलेलं बडीशेप थोडीशी, त्याच्यामुळे थोडंसं गाळून घेतलं तरी चालू शकतं.
सायकल कधी येणार आहे म्हणला?
ओ एक तारखेच्या आत आण रे. एक तार आमची एक तारखेला होणार आहे.
तिची लवकर होणार आहे शाळा चालू.
अरे एक तारखेला होणार आहे, वरच्या शाळेत जाणार आहे आता मी. मग आमचे क्लास सुरू होतात एक तारखेपासून. कसं बोलतो
हा देणार आहे, देणार आहे.
ठेवू का मग?
गोजीरच्या दादाचा फोन होता, म्हणजे मुलाचा फोन होता आणि ती विचारत होती की मला सायकल कधी येणार आहे, कारण त्याने ऑनलाईन सा सायकल मागवली आहे आणि तिची शाळा आता आठवीला गेल्यामुळे दोन किलोमीटर लांब आहे, त्याच्यामुळे सायकल घेतली आहे तिला. आणि सगळी मुलं मग सायकलवरूनच एकत्र जातात इथून वस्तीवरून.
हा,
आता साखर विरघळली आहे आणि आता मी तर नाही गाळून घेणार, मला नको गाळून देऊ, नको, मला आवडतं तसं गाळून काय म्हणजे जे बडीशेप आहे ते ते गेली पाहिजे ना पोटात, नुसतंच पाणी जायचं.
का ग? पप्पा तुम्हाला पाय गाळून पप्पांनी शेम सांडलं.
बस मला दे तसंच टाक तसंच.
ह्याच्यापेक्षा जास्त भरायचं नाही. बस बस बस, नको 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 नको, मी परत घेईन लागला, नको तसं भरत जाऊ जास्त.
हा काय थंड हवा आहे ती.
हा माझं आहे ते.
तुझा सुद्धा नाही सवय ठेवा तशी भरायची.
<laughs>
आली इकडं
तर बडीशेपचं सरबत प्यायला या, खूप छान लागतं.
गेलो आलू येलो टोमॅटो गेलो.
अजून खरं करून ठेवायला पाहिजे, संपत आला आता.
काय हो, किती टिपके पडतात बघ बाहेर.
काय झालं?
गरम गरम. आज उष्णता कमी आहे.
हा थंड वातावरण तर झाले, पाऊस येईल एखाद्या असं मला वाटायला लागले आता.
झाडाला आई लागली, सगळे पानं गेली त्याची, करप करपले.
ते राहिलं तर सांदण शेवटच राहिलं होतं.
गोजरीने पाहू शकता मस्त की कुंकू कसं किती छान लावलं आहे कपाळाला, मस्त दिसतंय. पोहायला जायचं की नाही आज?
जायचंय ना आता, ते वैष्णवी ते येतात तेव्हा जायचं.
कधी जायचं? हां का, बरं बरं, चालेल चालेल. झोप आली अगं मला, खरंच झोप येते. मस्त थंड हवा लागते ना, झोपून जावं वाटतंय. आता दुपारची विश्रांती घेऊन सरबत झाला आणि आता गोजरीचे पप्पा आणि गोजरी पोहायला निघाले आहेत गाडीवरती. आणि इथून दीड एक किलोमीटर अंतर आहे, त्याच्यामुळे गाडीच घेऊन जावं लागते, पायी कोणी जात नाही. आणि गोजरीला तसं अगदी लहानपणापासून म्हणजे एक चार पाच वर्षापासूनच नदीमध्ये तिच्या पप्पांनी तिला पोहायला शिकवलं आहे, त्याच्यामुळे विहिरीमध्ये देखील ती पोहते. आणि साईडने पाहू शकता सगळीकडे ऊसच आहेत आणि दोन तीन रानं ओलांडून विहीर आहे, रानातूनच जावं लागतं. तर पाहू शकता रस्त्याच्या कडेला देखील एक विहीर आहे, परंतु ही जी विहीर आहे ती भली मोठी आहे आणि बांधून घेतलेली विहीर आहे, त्याच्यामुळे बरेच जण तिथेच पोहायला येतात.
पंधरा पंधरा एरिया.
हा अपेक्षाचे पप्पा करते वाटतं इकडं.
खोड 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 खोड. हो.
हम्म.
श्रीनिवासा व्यंकटरावणा गोविंदा गोविंदा गोविंदा. ये बा बस नाही. हो का?
हम्म.
हा
हा
टाकू का नको?
टाका.
तर अशा प्रकारे गोजरी पोहून आली आणि तिची तिची कपडे तिने पिळून वाळत घातली. मस्तपैकी एन्जॉय केला पोहण्याचा. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक इथे केलेला आहे. नंतर बटाट्याच्या चकल्या इथे केलेल्या आहेत काळ्या मसाल्यातल्या. आणि दुपारी नाश्त्यासाठी इथे शेवया ज्या आता रेग्युलर शेवया जी असते त्याचा उपमा केला होता चार पाच वाजता नाश्त्यासाठी, तो देखील थोडा शिल्लक आहे. आणि गरमागरम चपाती इथे केलेले आहेत. तर अशा प्रकारे तर आता जेवायला घेत आहे.
तिथे तोंडावर टाकता येईल.
मस्तपैकी थंडगार वारा आहे ओट्यावरती, म्हटलं झाडाखाली छानपैकी जेवायला घ्यावं. आणि मस्तपैकी आकाशामध्ये चंद्र आहे आणि थंडगार वारा सुटला आहे. तर आता जेवायला घेऊया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाच मिनिट राहील.
तुमचा एक कमेंट्स आणि एक लाईक पुढचा व्हिडिओ चांगल्यातला चांगला बनवण्याचा प्रयत्न असतो. ते या जेवायला.